नमस्कार, मी Rahul Kulkarni. मागे आमिर खान आमच्या एका न्यूज रूममध्ये आल्यानंतर एक प्रश्न मी त्याला विचारला होता आणि त्या प्रश्नाच्या उत्तरात तो असं म्हणाला की ड्रायव्हिंग शिकण्याची मजा ही ड्रायव्हिंग यायला लागल्यानंतर संपते. ए पी जे अब्दुल कलाम यांनी फार छान उदाहरण दिलं होतं. ते असं म्हणाले की नासानी अंतराळामध्ये लिहिण्यासाठी अंतराळवीरांना करोडो डॉलर्स खर्च करून पेन बनवला, परंतु रशियन मंडळींनी मात्र अंतराळामध्ये पेन्सिलचा वापर केला. आणि हे का महत्त्वाचं आहे, तर इनोव्हेशनपेक्षा त्याची उपयोगिता आणि खर्चिकपणापेक्षा पुन्हा तेच की त्याची उपयोगिता महत्त्वाची. आणि म्हणून जेव्हा मी सोलापूरच्या ह्या वालचंद टेक्निकल इन्स्टिट्यूट अठराशे पंच्याऐंशी साली ही संस्था स्थापन झाली, उत्तम असं महाविद्यालय हे जैन धर्मियांचं आहे, एकावन्न टक्के तिथे रिझर्वेशन असतं. आणि हे तरुण मुलं जी आहेत ना, ही फार मला महत्त्वाची का वाटली, तर अलीकडे पंतप्रधानांनी नेहमी असं म्हटलंय की जागतिक पातळीवरती जे इनोव्हेशन होतं त्यात भारताची टक्केवारी फार कमी आहे. तुम्ही पेटंटची जरी आकडेवारी काढून बघितली ना, तर आपल्यापेक्षा चीन आणि सगळे राष्ट्र खूप पुढे आहेत, आपण खूपच मागे आहोत. जरी आपल्याकडे I I T वगैरे सारख्या संस्था ह्या फार उत्तम पद्धतीनं काम करतायत, देशाच्या पहिल्या पंतप्रधानांनी ते विजन दाखवलं. पण ह्या मुलांचं मला वैशिष्ट्य आणि त्याचं खरंच कौतुक आपण करायला हवं, कारण हे बारा लाख पन्नास हजार रुपये हे जे प्राईस त्यांना मिळाले ते भारतीय पातळीवरती त्यांनी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊन ते मिळवलेलं प्राईस आहे. खरं तर त्यांना पंचवीस लाख रुपयाचं मिळालेलं आहे आणि आता पहिला हप्ता आहे तो पंधरा बारा लाख पन्नास हजार रुपयाचा. आणि त्यांना ह्या वेगवेगळ्या ट्रॉफीज पण मिळाल्या, जे फर्स्ट रनर अप आहे Innovate You Ignite to Invent Techathon two point O, तर हे विनर आहेत. आणि ही जी मुलं आहेत, तरुण मुलं, मी त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड विचारलं. तुझे बहुतेक मुलं तुझे प्राध्यापक आहेत ना, तुझे वडील प्राध्यापक आहेत, तुझे पोलीस आहेत, तुझे शिक्षक, हिचे वडील शिक्षक आहेत, आई वडील पण शिक्षक, आई वडील पण. आणि हे वैभव कुलकर्णी माझे मित्र आहेत, धाराशिवचे आहेत, खूप चांगलं इन्व्हेन्शन करतात, स्पेशली विज्ञानात त्यांची गती फार चांगली आहे. थोडं बाजूला राहत आपल्या प्रेक्षकांना दाखवतो. तर मला सांग, हे काय, तू टीम लीडर आहेस, हे काय आहे मला सांग, याची उपयोगिता आपण सांगू.
सर, हे एक स्मार्ट पेस्टिसाइड स्प्रेयर आहे.
पेस्टिसाइड स्प्रे,
हो. अ, तर अ, आम्हाला हे प्रॉब्लेम स्टेटमेंट जे आहे ते फील्ड व्हिजिट्स केल्यानंतर कळालं. आम्ही सांगली येथे माने राजुरीला जाऊन खूप सगळ्या शेतकऱ्यांना भेटलो आणि त्यांच्याशी बोलताना आम्हाला लक्षात आलं की त्यांना दोन तीन प्रॉब्लेम्स आहेत जे त्यांनी आम्हाला सांगितले.
करेक्ट, जसे की
अ, जसे की एक म्हणजे लेबर शॉर्टेज आहे किंवा अ, हे, अ, आता हे जे पेस्टिसाइड स्प्रेयर आहे, हां
स्प्रे करताना डोळ्यात जाणं किंवा काही जणांचे मृत्यू होणं.
हां हेल्थ रिस्क जे आहेत ते. मग अशा प्रॉब्लेम स्टेटमेंट्सना त्यांना असं हवं होतं की एक काहीतरी सोल्युशन असावं जे की खरंच फिजिबल आहे आणि ते खरंच वापरू शकतात. तर अ, नंतर आम्ही ते प्रॉब्लेम स्टेटमेंट घेऊन जेव्हा डिस्कशन्स वगैरे केले, आमच्या प्रोफेसरशी जेव्हा आम्ही बोललो, तर अ, आमच्या सगळ्यांच्या डोक्यात एक आयडिया आली की हे आपण स्प्रेयर बनवू शकतो.
राईट.
आता ह्या स्प्रेयरचं वैशिष्ट्य म्हणजे की हे रिमोट कंट्रोल्ड आहे, तुम्हाला ड्रायव्हरची गरज नाही आहे यामध्ये. आता जे काही स्प्रेइंग टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये ड्रायव्हर असतो आणि ट्रॅक्टरला स्प्रेयर असतं मग म्हणजे की ड्रायव्हर लागतात स्प्रे करण्यासाठी.
राईट राईट.
आता हे जे स्प्रेअर आहे हे रिमोट कंट्रोल्ड आहे, यासाठी तुम्हाला ड्रायव्हिंग यावंच असं काही नाही आहे.
आता आता मला जरा बाकीचे ते पार्ट सांग आणि खाली ठेवू आपण. धर तुझ्या हातामध्ये. त्याला काय काय पार्ट्स आहेत?
आता सध्या तुम्ही जसं बघू शकता, चार व्हील्स आहेत. हे ऑल टेरेन व्हील्स आम्ही प्रोटोटाईप लेवलला घातलं.
ऑल टेरेन आहे.
ऑल टेरेन म्हणजे काय तरी
ऑल टेरेन म्हणजे सगळ्या टेरेनसाठी, म्हणजे डोंगराळ भाग असेल किंवा खालचा तुमचा समतल भाग असेल.
जसं शेतातला अ, अ, स- शेतातली जमीन असते त्यासाठी परफेक्ट आहे. त्यानंतर हा जो बोर्ड आहे याला चेसिस म्हणतो आपण. मग हे प्रोटोटाईप लेवलला आम्ही लाकडाचं केलंय, वुडन केलंय. मग त्याच्यानंतर हे जे स्प्रेइंग मेकॅनिझमसाठी आहे, स्प्रेइंग मेकॅनिझमसाठी याला आम्ही नोझल्स बसवलेत. हे ब्रासचे नोझल्स आहेत आणि हे रस्ट फ्री आहेत, गंजत नाहीत. त्याच्यानंतर हा पंप आहे. पंप सोबत अ, ही जी सर्किट आहे आमची आणि आम्ही यात लिथियम आयन बॅटरीज वापरलेल्या आहेत. हे आमचं स्टोरेज टँक आहे. हे सध्या आपण आता एक लिटरचंच घेतलेलं आहे प्रोटोटाईप लेवलसाठी.
मॅक्सिमम पेलोड किती घेऊ शकतं ते?
आमचं टेक्निकल.
चला, टेक्निकल गुरु, काय नाव तुझं पूर्ण?
ओमकार बालाजी आवडे माझं नाव आहे. सध्या ह्याचं पेलोड दहा ते बारा किलो पर्यंत हे घेऊ शकतं. लेफ्ट राईट पुढं मागं हे होतं. अं, हे आम्ही जे याच्यात मोटर ड्रायव्हर वापरले हे सिट्रॉनचे आहेत, अं, थायलंडवरून असं मागवलेलं आहे.
ओके.
आणि हे सगळं आम्ही आमच्या प्रोफेसर यांच्या गायडन्स खालीच केलंय.
ते त्यांना मी विचारेन. आपण आता डेमो सुरू करू. चला, त्याच्याकडे द्या आता. तर हा तुझा आहे
कंट्रोलर. हा कंट्रोलर आहे जे की चार किलोमीटरच्या रेंजपर्यंत तुम्ही कुठं बसून पण कंट्रोल करू शकता.
हा चार किलोमीटर
हो, चार किलोमीटरचा हा रेंज भेटतो आपल्याला, बट एस्टिमेट करतो, बट आपण दोन किलोमीटर दोन किलोमीटरचाच यूज करतो.
घरात बसून पण तुम्ही ऑपरेट करू शकता.
हो, तुमचं घर दोन किलोमीटर लांब असेल तरी करू शकतो.
चला, मग आपण आता डेमो स्टार्ट करू त्याचा.
हो.
घ्या, एक जणाच्या हातात एक घ्या. कनेक्ट करायला लागेल. हा, कनेक्ट करा ना मग. राईट. तर मी का म्हणालो की हे साधं इन्व्हेन्शन आहे. बघा, भविष्यामध्ये शेतीत तर मजूर मिळणं आत्ताच मुश्किल झालेलं आहे आणि ए I technology हे शेतीचं पूर्ण तंत्रज्ञान बदलणार आहे असं मला वाटतं. कारण त्यात जे बारामती कृषीमध्ये आता जे काही इन्व्हेन्शन सुरू आहे त्याच्यातनं दीडशे टनापर्यंतची तुमची उत्पादकता येऊ शकते. तोही व्हिडिओ बघा, मीच केलेले आहेत, अनेक व्हिडिओ केले त्याच्याबद्दलचे. आणि जे प्रॅक्टिकली आपल्याला येणाऱ्या अडचणी आहेत त्याचा अभ्यास करून जे असे इनोव्हेशन्स केले जातात ते इनोव्हेशन्स बांधापर्यंत पोचायला हवेत. चला, सुरू झालं. राईट. पण सर, आता प्रश्न असा पडेल की हे नवीन काही नाही आहे, तर बरेच जण करतात.
हो. या विद्यार्थ्यांचं वैशिष्ट्य काय की तीन कॉम्पिटिशन्समध्ये हे सुरुवातीला जिंकले. पहिला आहे smart India hackathon. Smart India हॅकॅथॉनला हुबळीमध्ये ते फर्स्ट विनर ठरले. ही नॅशनल लेवलची कॉम्पिटिशन. तिथं मिळाल्यानंतर मग त्यांचा उत्साह थोडासा वृद्धिंगत झाला. नंतर मग टेकॅथॉन ए I S S M एसमध्ये झाली आणि त्याच्यामध्ये मग या विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट करून तिथेही रनर अप ठरले.
यामधून मिळालेली जी फंडिंग आहे त्या फंडिंगचा विचार समजा ही मुलं बघितली तर कदाचित आयफोन घेण्याच्या मागे लागली असती, पण या विद्यार्थ्यांचं कौतुक याच्यासाठी की यांनी आयफोन न घेता ती पुन्हाच रिइन्व्हेस्टमेंट आपल्या स्टार्टअप कंपनीमध्ये करायचं ठरवलं. आणि मग आम्ही एक लीगल एंटिटी, ज्याला आपण म्हणू की सगळ्या डायरेक्टर्स, हे सगळे डायरेक्टर्स आहेत आता आमच्या कंपनीचे, ज्याचं
अच्छा, कंपनी रजिस्टर्ड केली तुम्ही.
हो, अभ्युक्तम इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड.
कंपनी रजिस्टर केली अव्युक्त, हां, आणि हे सगळे डायरेक्टर्स आहेत त्याचे.
अरे तुम्ही ते थांबवलं, दाखवा ना, आपले प्रेक्षक म्हणतील हे सगळं अर्धच थांबलं म्हणून. हं. पण ते कंपनी रजिस्टर्ड केली.
हे सगळे डायरेक्टर केली सेकंड इयरमध्येच. आता ही सेकंड इयरमध्ये होते त्यावेळेस, आता थर्ड इयरमध्ये आले आहेत. आणि मग मग ह्यांचा प्रोग्रेस सुरू झाला.
हम्म.
याच्यामध्ये आता सध्या आम्ही हे प्रोटोटाईप लेवलला आहोत. मग पुणे ॲग्री हॅकॅथॉनची अनाऊन्समेंट झाली, ज्याच्यामध्ये आम्ही ॲबस्ट्रॅक्ट भरला, आम्ही शॉर्टलिस्ट झालो आणि तिथे याचं डेमॉन्स्ट्रेशन झालं. मुलांचं कौतुक तिथेही झालं की हे सेकंड इयरलाच या पद्धतीने काम करतायत, तर पुढे जाऊन तर किती चांगल्या पद्धतीचं इन्व्हेन्शन ते करू शकतील. आणि आता सध्या आम्हाला तिथे मग पुणे ॲग्री हॅकॅथॉन जी आहे ती इंटरनॅशनल लेवलची होती, तिथं पंचवीस लाखाचं प्राईज मिळालं. त्याच्यामध्ये पहिला ट्रान्स जो आहे तो बारा लाख पन्नास हजाराचा आत्ता आम्हाला मिळाला आणि नंतरचा जो आहे तो पूर्ण फुल डेव्हलप झाल्यानंतर पुढचा मिळणार आहे.
ओके, म्हणजे ते प्रोटोटाईपचं आता कमर्शियली आपण म्हणजे ऍटलिस्ट वायबल ते कसं होऊ शकतं ह्या दृष्टीनं ते विचार करतात.
वायबल
ह्याच्यात काही कॉन्स पण आहेत?
कॉन्स सध्या हे फुल्ली डेव्हलप झालं पाहिजे आणि ज्याच्यामध्ये आम्ही याला ॲटोनॉमस टाईप रिमोट कंट्रोल्ड बघतोय की त्याचे ज्या निटिग्रिटीज आहेत त्याही आम्हाला ओव्हरकम करायला लागणार आहेत. की जसं की हा पेलोड आपल्या बॅटरीने घेतला पाहिजे, बॅटरीचा पेलोड स्प्रेयरला सुद्धा लागला पाहिजे आणि स्प्रेयरचं लोडिंग होऊन तो स्प्रे एका ठराविक उंचीपर्यंत गेला पाहिजे, कारण तिथे द्राक्षाचे घड लखडलेले असणार आहेत. तेवढ्या उंचीचा स्प्रे आणि इव्हन स्प्रे, ज्याला आम्ही आता सध्या असं म्हटलं की टार्गेटेड स्प्रे आम्ही करणार आहोत, तर असा टार्गेटेड स्प्रे आपण त्याच्यामध्ये अपेक्षित करतो आहोत. हे तो
ओके, तुम्ही मग आता अ, तुम्ही ज्या वेळेला हे एक्झिबिट केलं त्या त्या वेळेला तुम्हाला काही क्रॉस क्वेश्चनिंग झाली असेल, झाली की नाही? काय होती ती क्रॉस क्वेश्चनिंग? हां,
तर बेसिकली आम्हाला even Chief Minister of Maharashtra ह्यांनी स्वतःही विचारलं की तुम्ही ह्याचं, देवेंद्र फडणवीसजी सर यांनीही आम्हाला विचारलं की ह्याचं कंट्रोल कसं करणार तुम्ही.
देवेंद्र फडणवीस. हां,
तर जसं की मी तुम्हाला आधी पण म्हटलं, ह्याचं रेडियस चार किलोमीटरपर्यंत आहे, तर आपण शेतात कुठेही उभारून ह्याचं कंट्रोल करू शकतो. इवन ह्याला कॅमेरा इंटिग्रेट करलं केलेलो आहे आम्ही, ज्याच्याने तुम्ही एका स्पॉटवर बसूनही बघत बघत कंट्रोल करू शकता.
ते दाखवलं नाही तू कॅमेरा.
अ, आम्ही ह्याला मॉडेल लेवलला बिल्ड नाही केलेलं आहे, आम्ही प्रोडक्ट लेवलला कॅमेरा इंटिग्रेट करतोय. अ, तर तुम्ही कुठेही बसून अ, तुम्ही त्याला कंट्रोल करू शकता. अ, अ, शेतकऱ्यांनी हो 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 खूप संख्येने शेतकरी आलते.
शेतकऱ्यांनी काही प्रश्न नाहीत का विचारायचे? कोणी होतं का शेतकरी? शेतकऱ्यांची
मोस्ट ऑफ देम त्यांचा प्रश्न होता की कॉस्ट किती असेल. तर आमचं आहे की आम्ही हे चार लाखच्या आत बनवू असं करू. आणि ज्यांचं शेत छोटं आहे किंवा दीड एकरचं आहे, एक एकरचं आहे, ह्यांना एवढं मोठं प्रोडक्ट घेणं त्यांना अ, काय म्हण अफोर्डेबल नाही आहे.
वायबल नाही, अफोर्डेबल.
हां हां तर त्यांनाही सबस्क्रिप्शन बेस्ड आपण बघतोय की सबस्क्रिप्शन बेस्ड, म्हणजे त्यांना जेव्हा नीडेड आहे रेंटल बेसिस त्यांनी आम्हाला कॉल करून अ, जे पे पेएबल सर्व्हिस असेल ते देऊन आम्ही त्यांना सर्व्हिस प्रोव्हाइड करू.
रेंटल बेस. आणि एक दुसरं क्वेश्चन असं, बहुतांश आता टेक्नॉलॉजी म्हणजे मोस्ट ऑफ the लोक विचार करतात ड्रोन का इंटिग्रेट करत नाहीत, तर ड्रोनचे तसेच स्वतःचे पण डिमेरिट्स आहेत.
चला, तुम्हाला हा
एक तर ड्रो ड्रोन पेलोड एवढं उचलू शकत नाही.
घेऊ शकत नाही, तिथे पुन्हा अडथळे आहेत, खांब आहे, बाबळ आहे, शेती आहे.
हा हो, खांब आहेत, परत अ, पक्षा असतील वगैरे वगैरे, आणि विंड स्पीडचा त्याच्यावर फरक पडू शकतो आणि विंड स्पीडमुळे त्याचे कॅल्क्युलेशन चुकू शकतात. आणि दुसरं आहे की अ, या ड्रोनला आपण परत परत रिफिल करावं लागतं, मग त्याला खाली लँड करणं, रिफिल करणं, परत हवेत घेऊन जाणं, हे थोडं टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस सुद्धा आहे. मग त्यातला ड्रोनची टेक्नॉलॉजी न वापरता हीच टेक्नॉलॉजीमध्ये आम्ही थोडंसं जास्त इनोव्हेशन करायचं ट्राय करतो.
तर तुम्हा चौघांचंही खूप खूप अभिनंदन. सर, तुमचंही अभिनंदन. आणि असं एक मला नेहमी असं वाटतं की ऑटोमोबाईल आणि ॲग्रिकल्चर हे दोनच क्षेत्र अशी होती की जिथे इनोव्हेशन होणं फार गरजेचं होतं. आता ऑटोमोबाईल्समध्ये हायब्रिड मोडवरती आपण तीस पस्तीस किलोमीटर पर त्याचा मायलेज गाठलेला आहे. आता ई व्हीमध्ये पण आपण पाचशे सहाशेची रेंज करतो, माझ्या मते एक हजारपर्यंत जायला पाहिजे ती रेंज. शेतीमध्ये आता प्रोडक्टिव्हिटीच्या दृष्टीने ह्या गोष्टी होतात, त्याला तंत्रज्ञानाच्या मदतीची गरज आहे आणि म्हणून हे प्रत्येक छोटे मोठे प्रयोग आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. माझा सहकारी सौरभ वाघमारे, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Solapur.